महाराष्ट्र शासनानं आदिवासी बांधवांसाठी लागू केलेल्या शबरी घरकुल योजनेची तातडीनं अंमलबजावणी करण्यासाठी दोन जानेवारी रोजी त्रंबक नगर परिषदेवर व्यापक बिऱ्हाड मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. महाराष्ट्र शासनानं आदिवासी बांधवांना एक लाख शबरी घरकुलांचा अतिरिक्त कोटा मंजूर केला होता. त्याप्रमाणे जिल्हा परिषद, पंचायत समित्या तसंच ग्रामपंचायतींना आपल्या क्षेत्रातील गरजू लाभार्थ्यांची निवड करून ग्रामसभेच्या ठरावाद्वारे त्यांचे प्रस्ताव पंचायत समिती स्तरावर सादर करण्यास सांगण्यात आलं होतं. त्यानुसार काही प्रस्ताव हे पंचायत समितीमध्ये पडून आहेत. नाशिक अंतर्गत इगतपुरी, पेठ, निफाड, नाशिक, त्र्यंबक या तालुक्यातील शबरी घरकुलांचे प्रस्ताव त्या त्या पंचायत समित्यांमध्ये जमा झालेले आहेत. परंतु अद्याप या प्रस्तावांची अंमलबजावणी करून सदर आदिवासी लाभार्थ्यांना शबरी घराचं वाटप झालेलं नाही. परिणामी आदिवासींसाठी लागू झालेली एक चांगली योजना कागदावरच राहिली अशी भावना आदिवासी समाजामध्ये पसरली. शबरी घरकुल योजनेची अंमलबजावणी करून सर्व गरजू पात्र लाभार्थ्यांना घरकुलाचे वाटप करण्यात यावं अशी मागणी एल्गार कष्टकरी संघटनेच्या वतीनं गेल्या आठ महिन्यांपासून सातत्यानं करण्यात येत असल्याचा दावा संघटनेच्या वतीनं करण्यात आला. परंतु सरकार आदिवासींकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत आहे. या मागणीकडे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आंदोलनाचं हत्यार उपसलं असल्याचं मत आंदोलकांनी यावेळी व्यक्त केलं. जोपर्यंत सर्व पात्र आदिवासी लाभार्थ्यांना त्यांच्या हक्काचं शबरी घरकुल योजनेचा लाभ मिळत नाही तोवर संघटनेचे तीव्र आंदोलन सुरूच ठेवण्याचा इशारा एल्गार कष्टकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भगवान मधे यांनी दिला.
महाराष्ट्र सारा एल्गार संघटना गाजवणार महाराष्ट्र सारा, असा जिंदाबाद गावोगावी गाजणारा, असा जिंदाबाद गावोगावी गाजणारा, असा जिंदाबाद गावोगावी गाजणारा, असा जिंदाबाद गावोगावी गाजणारा.